आज आपण गोष्ट पाहणार आहोत एका अशा संघर्षाची जो फक्त जमिनीच्या तुकड्यासाठी नव्हता, तर तो होता लाखो लोकांच्या ओळखीसाठी, त्यांच्या स्वप्नासाठी. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमागे असलेला तो मोठा आणि तितकाच खडतर प्रवास.
भारत स्वतंत्र झाला आणि देशासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. या नव्या देशाची, या नव्या राष्ट्राची आखणी करायची तरी कशी? आणि याच प्रश्नामधून मराठी भाषिकांसाठी त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या राज्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल तेरा वर्षांचा लढा सुरू झाला.
या सगळ्याची सुरुवात झाली एका खूप साध्या पण तितक्याच प्रभावी कल्पनेतून. कल्पना होती भाषेच्या आधारावर राज्यांची निर्मिती करण्याची. या विचाराला पहिलं अधिकृत स्वरूप मिळालं ते एका साहित्य संमेलनात, जिथे तसा ठरावच मंजूर झाला. पण केंद्र सरकारला मात्र एक धास्ती होती. त्यांना वाटत होतं की भाषेप्रमाणे राज्य बनवली तर देशाची एकसंधता धोक्यात येईल.
त्यामुळे पुढचा मार्ग काही सरळ आणि सोपा नव्हता. तो अनेक सरकारी समित्या आणि प्रशासकीय दिरंगाईच्या एका चक्रव्यूहातच अडकला होता.
म्हणजे बघा, एकामागोमाग एक आयोग नेमण्यात आले, समित्या स्थापन झाल्या, पण झालं काय तर प्रत्येक समितीने एकतर निर्णय पुढे ढकलला किंवा मग मूळ मागणीला बगल देणारे काहीतरी वेगळेच उपाय सुचवले.
आणि खरा वाद तर इथेच होता. लोकांची स्पष्ट मागणी होती मुंबईसोबत संपूर्ण मराठी भाषिकांचा संयुक्त महाराष्ट्र. पण सरकारचा प्रस्ताव काय होता तर म्हणे मराठी आणि गुजराती भाग एकत्र करून एक मोठं द्विभाषिक राज्य बनवू.
आता मात्र लोकांचा संयम संपत चालला होता. सरकारच्या या भूमिकेमुळे हा लढा आता फक्त बंद दाराआडच्या बैठकांपुरता मर्यादित राहिला नाही, तो थेट रस्त्यावर उतरला आणि एका खऱ्याखुऱ्या जनआंदोलनात बदलला.
एकोणीसशे छप्पन साली या आंदोलनाला एक निर्णायक वळण मिळालं. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. आणि या समितीने काय केलं तर वेगवेगळ्या राजकीय आणि सामाजिक विचारांच्या नेत्यांना एका ध्येयासाठी एकत्र आणलं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा लढा फक्त नेत्यांचा नव्हता, तो लोकांच्या मनापर्यंत पोहोचला होता. अण्णाभाऊ साठेंसारख्या लोकशाहीरांनी त्यांच्या कवनांमधून, तर आचार्य अत्रेंच्या मराठासारख्या वृत्तपत्रांनी त्यांच्या लेखणीतून या आंदोलनाची आग घराघरात पोचवली.
आंदोलनाची ही आग जशी वाढत गेली तसाच सरकारचा प्रतिसादही अधिक कठोर होत गेला. आणि याचमुळे ती घटना घडली जी अत्यंत दुःखद होती, पण ज्याने इतिहासाला एक वेगळीच कलाटणी दिली.
हे आंदोलन अगदी टिपेला पोहोचलं होतं. सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली हजारो लाखो लोक विधानसभेवर चालून गेले. आणि हे महत्त्वाचं आहे की हा मोर्चा पूर्णपणे शांततेच्या मार्गाने निघाला होता.
पण तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या सरकारने बळाचा वापर करायचं ठरवलं. त्या शांततापूर्ण मोर्चावर पोलिसांनी थेट गोळीबार केला.
एकशे सहा या गोळीबारात तब्बल एकशे सहा जणांना आपलं बलिदान द्यावं लागलं. त्या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान या संपूर्ण चळवळीचं एक अजरामर प्रतीक बनलं. मुंबईतल्या फ्लोरा फाउंटनजवळचं हुतात्मा स्मारक आजही त्याच बलिदानाची साक्ष देत उभं आहे.
पण ते बलिदान व्यर्थ गेलं नाही, अजिबात नाही. उलट या घटनेमुळे देशभरात एकच खळबळ उडाली. एक प्रकारचा राजकीय भूकंपच झाला आणि आता महाराष्ट्राची निर्मिती रोखणं कुणालाही शक्य नव्हतं.
यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला प्रचंड विजय मिळाला. हा लोकांचा कौल होता, एक स्पष्ट संदेश होता. अखेर केंद्र सरकारला झुकावंच लागलं. संसदेत मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर झाला आणि महाराष्ट्राच्या स्थापनेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला.
आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, एक मे एकोणीसशे साठ. ज्या स्वप्नासाठी इतकी वर्ष, इतका मोठा लढा दिला गेला, ते स्वप्न साकार झालं. मुंबई राजधानी असलेला आपला महाराष्ट्र अधिकृतपणे अस्तित्वात आला आणि यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले.
महाराष्ट्राच्या निर्मितीचा हा इतिहास आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवतो. तो सांगतो की कधी-कधी नकाशावरच्या रेषा सरकार किंवा नेते नाही, तर सामान्य माणसाची प्रबळ इच्छाशक्ती, त्याची अस्मिता आणि त्यानं दिलेलं बलिदान ठरवत असतं.